तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, फायनली आता आपण तीर्थक्षेत्र रामेश्वर या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहेत.
हां, तर आता आता आम्ही पण मंदिराच्या जवळच आलेलो आहोत म्हणजे जवळजवळ पायथ्याशी आलेलो आहोत. आता मध्ये वर जातो आणि दर्शन घेतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे मनोज पाटील यूट्यूब आणि इंस्टाग्राममध्ये. आता आम्ही रामेश्वर जाण्यासाठी निघालो आहे. येथे गारद्यामध्ये आलेलो आहे. तेथून रामेश्वर 9 किलोमीटर आणि चोपडा भोकर हे किलो 9, देवगाव फुगणी 20 किलोमीटर असे आता आम्ही रामेश्वरच्या रस्त्याने निघत आहे. हां, भेटूया मग आता प्रत्यक्ष रामेश्वरच्या देवाचे दर्शन करूया. हां, चला मग, चला मग मनोज आबा, चला.
तर मित्रांनो, जळगावपासून 50 किलोमीटरवरील रामेश्वरला ममुराबाद विदगाव मार्गे भोकरहून 8 किलोमीटर कच्च्या रस्त्याने जातात. भुसावळहून यावल विदगाव मार्गाने 75 किलोमीटरवर, तर चोपड्यावरून 12 किलोमीटर, तर धरणगावपासून 15 किलोमीटरवर रामेश्वर आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, फायनली आता आपण तीर्थक्षेत्र रामेश्वर या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहेत आणि मंदिर या ठिकाणाहून आता थोड्या अंतरावरच आहे. आम्ही या ठिकाणाहून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दर्शन तुम्ही करू शकतात. दादा, काही बोलायचं?
रामेश्वर या तीर्थक्षेत्राचे दर्शन करून घेतो.
हा हा, चला तर मग दादा, जायचं ना आता?
हा, आता येतो.
आता जवळ.
हा, जेवढं आहे मंदिर येतो. आणि सर, हा, हे जो मंदिर आहे हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, परंतु जळगाव तालुक्यामध्ये आहे.
आणि आम्ही आपण हा जळगाव तालुका.
हा, आणि मला असं वाटतं हे परसोल या शिवारामध्ये.
हा, येतं.
या शिवारामध्ये.
आणि तिकडच्या साईडला तापी माता.
हा, तिकडे तापी, इकडच्या बाजूला गिरणा.
तापी माता आणि इकडे गिरणा.
असं हे मध्यश्री मध्यभागी हे मंदिर आहे.
ओके.
हा, पुरातन आहे बरं.
पुरातन.
हा.
चला मग आता दादा, जाऊ ना तिकडे.
चला चला, दर्शन घेऊन चला.
हा,
हा, आता आपण म्हणजे मंदिराच्या जवळच आलेलो आहोत आणि पहा तुम्ही आता हे मंदिर तर तुम्हाला दिसतंच आहे. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि इकडे ही गिरणा नदी आणि इकडे हे तापी नदी, असं ह्या ठिकाणी रामेश्वर या स्थळावर एक दोघं नदींचा एक मोठा संगम आहे आणि दोघं नद्या या फार मोठ्या नद्या आहेत. तसेच एक नदी वरून अंजनी ही देखील या ठिकाणी मिळते आणि असं या ठिकाणी फार एक खोल पाण्याचा सुद्धा प्रवाह या ठिकाणी पाहायला मिळतो.
श्री रामेश्वर मंदिरात श्रावण महिन्यात मेळा, पौष व माघ महिन्यात संगमावर स्नानासाठी व भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. तापी मातेचं सुंदर दृश्य तुम्ही Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता.
हा, जेव्हा आम्ही आलो, तुम्ही काय म्हणता? हां, तर आता आता आम्ही पण मंदिराच्या जवळच आलेलो आहोत. म्हणजे जवळजवळ पायथ्याशी आलेलो आहोत. आता मध्ये वर जातो आणि दर्शन घेतो आणि तुम्ही पण दर्शन घ्या. तर सांगायचं असं आहे की मी 30-35 वर्षापूर्वी या ठिकाणी आम्ही यायचो. जुनी गोष्ट आहे. तर त्यावेळी एवढी सुधारणा किंवा एवढं काही प्रगती नव्हती, परंतु आता चांगल्या प्रगतीपथावर येथे काही देणगीदार, काही भक्तगण किंवा काही नेता लोक यांनी लक्ष देऊन त्यांचे चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. विशेष म्हणजे मंदिर आकर्षक आहे. इकडे तापी नदी आणि इकडे गिरणा नदी असा या ठिकाणी संगम जुळून येतो. असं हे मंदिर आहे. हा, सुंदर परिसर, बिलकुल बिलकुल सर्व सुविधा करून ठेवलेली आहे.
लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा म्हणजे एक प्रशस्त मंदिर म्हणता येईल.
हां, मंदिर आहे. हो हो.
आणि विशेष म्हणजे
आणि काही जे भाविक आहे ते आवर्जून नाही नाही आवर्जून भेट देतात.
ते मोठ्या सोमवारी जास्त येतात, श्रावण सोमवारी येतात,
हा, सोमवारी आणि विशेष करून श्रावण महिन्यामध्ये हा जास्त येतात. आणि तसेच जे भक्त आहेत त्यांचं येणं जाणं चालूच राहतं, चालूच असतं.
चालू आहे. तर चला तर मग आता आपण मंदिराजवळ आता आलेलो आहे.
आलेलो आहोत,
आता मध्ये मंदिर पाहू आणि मंदिराचा परिसर पण मी तुम्हाला मनोज पाटील या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे.
दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चला दादा मग चला चला आता.
चला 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 बेटा. बोले ओ भोले तू रूठा झूठा मेरे यार तू नाही.
सेवा आत मंदिरमध्ये प्रवेश केलेला आहे. असे एक जागृत मंदिर या ठिकाणी यांचा बडी मोठ्या प्रमाणावर त्यांचा उद्धार होतो आहे आणि प्रगतीपथावर काम देखील चालू आहे. असे मंदिर या ठिकाणी खाली उतरून जास्त पूजा करा इच्छा लोक. हरे ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय.
श्री रामेश्वर या जळगाव जिल्ह्यातील शिवलिंगाची स्थापना श्रीरामांनी केल्याचे दाखले तापी महात्म्य, अरण्यकांड व स्कंद पुराणात आढळतात. शिवलिंग स्थापनेनंतर श्रीरामांनी येथे महिनाभर वास्तव्य केल्याचे म्हटले जाते. वनवासात असताना चित्रकूट पर्वताकडे जाताना राम, सीता व लक्ष्मण यांनी ठिकठिकाणी शिवलिंगाची स्थापना केल्याची नोंद आहे. सन 2000 मध्ये या मंदिराचे जीर्णोद्धार झाले. अहिल्याबाई होळकर यांनी सुमारे 350 वर्षापूर्वी श्री रामेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केल्याची नोंद या ठिकाणी सापडली आहे.
आता आम्ही जेथे तापी आणि गिरणा हा संगम आहे त्या ठिकाणी दर्शनासाठी
थांब थांब थांब, जातोय, थांब थांब थांब.
किंवा पाहण्यासाठी आणि
तर मित्रांनो, आता रामेश्वर मंदिर पाहिल्यानंतर आता आपण तापी मातेच्या दर्शनासाठी व गिरणा मातेच्या दर्शनासाठी त्यांचा जो संगम झालेला या ठिकाणी तो पाहण्यासाठी आपण आता या रस्त्यातून खाली जातोय, दादा आणि मी. पाहू शकतात तुम्ही. चला दादा पुढं चलते रहो.
आता आम्ही मंदिराचे दर्शन झाल्यावर आता तापी माता आणि गिरणा माता या ठिकाणी आता एक संगम आहे. वर अंजनी माता आहे, पण थोडासा अंतर पडून गेला, वर आहे. परंतु तापी आणि गिरणा या ठिकाणी असा एक संयोग जोडून आलेला आहे. तर त्या ठिकाणी त्रिवेणी संगम देखील म्हणतात. या ठिकाणी संगम आहे.
तर या ठिकाणी मंदिराच्या खालीच तापी आणि गिरणा असं या दोन नदी पात्रांचा येथे संगम झालेला आहे. आणि पलीकडे एक संपला आणि कठोरा म्हणून गाव आहे. तसे इकडे सुद्धा या पलीकडे सुद्धा गाव आहे. परंतु हा एक विशेष करून म्हणजे हा जो इथे संगम आहे हा जवळजवळ म्हणजे आता ते नदींच्या पूर्वीपासून संगम आहे ते या ठिकाणी. तर बरेच उन्हाळ्यात ते पाणी देखील आटलं जात नाही, बरेचसे भाविक येत जात असतात. येथे खास करून श्रावण महिन्यामध्ये जास्त शोभायात्रा किंवा काही यात्राचे स्वरूप या ठिकाणी येतात. तर असं या ठिकाणी हे माध्यमातून आता
पाण्याचं प्रमाण थोडं कमी आहे.
आता पाण्याचे प्रमाण थोडंसं कमी आहे, कारण वरून पाणी नाही आणि गिरणाला बी आता जवळजवळ म्हणजे पाणी कमी आलेलं आहे. हा, ही गिरणा नदी नाही, त्याच्या वर अजून 1 किलोमीटर अंतरावर अंजनी नदी, हा ती गिरणामध्ये मिळाली.
अंजनी आणि तापी नदी गिरणामध्ये
त्याच्यानंतर गिरणा आणि तापी असा या ठिकाणी उगम झालेला आहे.
तापी माता इथं असा
हा, संगम झालेला आहे. हो, संगम, सॉरी, त्रिवेणी संगम. बाबा या थोडं, या दादा, या थोडंसं, या थोडं. हा बोला, तुम्हाला जेवढे बोलताय आप काही घाबरू नका. तुम्हाला मी यूट्यूबमध्ये, फेसबुकमध्ये. हां सांगा.
नाव सांगा दादा, कारण की माहिती
हा बोला दादा, हा बोला. ती माहीत गेली काही
हो.
बस उभे राहता. हा बोला दादा, तुमचं नाव सांगा, गाव.
मी जळगावला राहतो आणि त्रिवेणी संगम बघायची भरपूर इच्छा होती माझी कधीची. आम्ही दोघा मित्रांची आलो आम्ही आणि पाणी यावेळेस तर पाणी कमी आहे.
बरोबर.
ज्यावेळेस पाऊस असतो ना त्यावेळेस पूर्ण नदी पॅक असते.
कमी आहे. हो, किंवा नदीला पूर असतो तेव्हा.
हो, भरपूर पूर आहे. इकडनं तापी येते, हे गिरणा आणि पूर्णा पुढे पुढे मिळते अंजनी नदी.
हो, इकडनं गिरणा, अंजनी, अंजनी
हा, त्यानंतर त्रिवेणी संगम. हो, तिथे सर्व देव बांधव सर्व आस्थेसाठी म्हणा, दर्शनासाठी.
वरून आलेला आहे दर्शनासाठी.
आणि सोमवारी तर यात्राच असते इथे. हर हर
सोमवार खा
इथं यात्रा
इथे पूर्ण यात्रा सोमवारी. इतके छान देखावा हा पूर्ण.
आणि
लांब लांबचे लोक येतात तिथं सर. हो.
आवनावना आणि इथे पलीकडे गाव संपुला, हा कठोरा आणि हे परसोद.
संपुला कठोडा, संपुला कठोडा. हा, परसोद.
मला असं वाटतं दादा, हे परसोद शिवारामध्ये येतं का?
हो, परसोद मध्ये.
आणि जळगाव तालुका, जळगाव तालुक्यामध्ये, हा तालुका जिल्हा जळगाव असं हे मंदिर या ठिकाणी स्थित आहे.
जळगाव तालुका, तालुका जिल्हा जळगाव. हा.
रामेश्वरम, हा असं या ठिकाणी रामेश्वर मंदिर स्थित आहे. आणि मंदिर हे
पुरातन काळापासून
पुरातन काळाचे आहे. आम्ही जवळजवळ मला 35 वर्ष झाले असतील तिथे यायला, तर आम्ही पाहिलं होतं. तर ते अहिल्याबाई होळकर यांनी ते मंदिर बनवलेलं आहे.
हो.
तसेच त्या तापी काठच्यावर जवळजवळ त्या अहिल्याबाई होळकरनेच मंदिरं बनवलेले आहे.
मंदिर मंदिर आहे, बरोबर.
हा, तर त्याच्या बी या मंदिराचा उल्लेख, रामेश्वर मंदिराचा उल्लेख होतो.
होतो, बरोबर. अहिल्याबाई होळकरांमुळे असो.
अहिल्याबाई होळकर, हा उल्लेख होतो. तर या ठिकाणी दादा thank you, आपण भेटले, ओळख दिली.
हे thank ही जळगावची पूर्ण शान आहे आपली रामेश्वर. एक आपली जळगावमध्ये भरपूर असं बघायसारखं ठिकाण आहे.
मग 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 हो हो हो.
चांगले चांगले ठिकाण आहे दादा आपल्या जळगावमध्ये.
परंतु दादा मी काय म्हणतो, परंतु आता बरेच काम झालेलं आहे आणि अजून सुधारणा होते आहे आणि अजून होईल.
हो. हो. होणार. होणार.
हो, होईल.
ओके सर. हा,
दादा, आबा आबांचे दादांचे थोडस जागा या दादा इथे पुन्हा तुम्ही आता कसे आले?
एकदम येईल का? तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री रामेश्वर तिर्थक्षेत्र या महादेव मंदिराचे दर्शन घेतले. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Manoj Patil Vlogs या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.